कोकणात भगवा फडकला, मशालीने तडाखा दिला. कोकण आणि शिवसेना यांचे नाते घट्ट असल्याचे दिसून आले. सिंधुदुर्ग जिल्हा राणे यांनी आपली जहागिरी समजली आहे. त्याबाहेर त्यांना कोणी ओळखत नाही. मतदार यादीत घोळ करून फार तर लोकांना ठाकरेंना काही काळ बनविले जाऊ शकते, पण शेतकरी व तरुण वर्ग पुन्हा एकदा ठाकरेंच्या मागे उभे राहिल्याचे दिसून येत आहे. बाजार समिती पोटनिवडणुकीच्या दोन जागांसाठी राणेंचा बालेकिल्ला कणकवली या राणेंच्या होमपिचवर व देवगड येथील दुसऱ्या जागेवर पोटनिवडणूक झाली. दोन्ही ठिकाणी भगवा फडकला, मशाल पेटली. ठाकरेंसाठी ज्यांनी ज्यांनी खड्डा खोदला त्यामध्ये त्यांनाच पडण्याची वेळ आली आहे. महाराष्ट्रात राजकीय अभद्रतेचा कळस गाठला गेला. दोन टोकावरची माणसे पण सत्तेसाठी कशा लाचारीने एकत्र आलेत. या सत्तेसाठी जे जे केले त्याला मतदारच कोलदंडा घालतात. कोकणातील या निकालाने पुन्हा राजकीय आसमंत भगव्याने तेजाने उजळला. ठाकरेंना भगव्याची साथ कायमच मिळत राहणार आहे. मित्रो, याबाबत आपणास काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.